नमस्कार. आज एक दुपारी बातमी बघितली, अचानक आलेली बातमी. संजय राऊतांच्या सारखे मनोज जरांगे सुद्धा प्रेस कॉन्फरन्सला बसतात. फरक फक्त इतका की त्यांचा प्रातर्विधी असतो, यांचा मध्येच कधीतरी असतो, वेळ मिळाला त्यांना की असतो. मनोज जरांगेंनी शरद पवारांच्या वरती जहरी टीका केल्याची बातमी आली. काय म्हणाले मीडियावाले? पहिल्यांदाच मनोज जरांगेंनी शरद पवारांच्या वरती टीका केली आहे, त्यांच्यावरती हल्ला केला आहे, निशाणा साधला आहे. मनोज जरांगेंचं टीका करणं, निशाणा साधणं काय असतं मीडियावाल्यांना चांगलं ठाऊक आहे, तरीही शरद पवारांना निशाणा केला असं म्हणतायत. म्हणूनच आजच्या व्हिडिओचं टायटल मी ठेवलंय, निशाणा तुला कळला ना. कळला का नीट निशाणा काय तो? पवारांनी जरांगे पवारांच्या वरती जरांगेंनी निशाणा साधलेला नाही आहे. जरांगेंनी अगदी पद्धतशीरपणे ही भूमिका मांडली आहे ओबीसीनी काय करावं याची. तुम्हाला आठवतंय जरांगे टीका करतात म्हणजे कसे करतात? जरांगे टीका करताना ह्याच्या आईचा फ मुख्यमंत्र्याला, आम्ही का बुजबुजाळ्या वाटलो का तुझ्यासारख्या धनंजय मुंडेंना? कोण दादा फादा कार्यक्रम लावून टाकेन अजित पवारला. अजून काय, हे लाल्या सापडला, यावर स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे मी राहुल गांधीला. जरांगे जेव्हा आय बहीण माय ब भ बाराखडी मागचे पुढचे अवयव काढतात तेव्हा टीका करत असतात, आरे तुरे बोलत असतात तेव्हा टीका करत असतात. जरांगे शरद पवारांच्या वरती टीका करताना पवार साहेब अशी टीका करत नसतात. नरेटिव्ह नरेटिव्ह पसरवणं याला म्हणतात. म्हणजे जरांगेंनी टीका केली असं सांगून जरांगेंचं आणि पवारांचं फाटलंय, जरांगेंचा आणि पवाराचा संबंध नाही हे दाखविण्याचा हा प्रयत्न आहे, बस, बाकी काय नाही. काय म्हणले जरांगे? जरांगे म्हणाले आमचं वाटोळं केलं समजा. ते म्हणाले नाहीत की आमचं वाट हा टीका कधी शरद पवारने आमचं वाटोळं केलं असं म्हणाले असते तर ते विधान. ते काय म्हणाले? गृहीत धरा इंग्रजीचे गुरुजी, गणिताचे गुरुजी, इंग्रजीचे नाही, गणित शिकवतात तेव्हा एक यक्स समजतात, याला आपण यक्स समजू असं म्हणतात. तसं वाटोळला यक्सला वाटोळं समजून आमचं केलंय असं समजा असं ते म्हणाले. कळला का निशाणा? केलंय असं नाही म्हणाले.
हे आमचं वाटोळं केलंय असं सांगून जरांगेंनी ओबीसीचं पवारांनी कसं भलं केलंय ते सांगितलं. वाक्य नीट ऐकायचे, नीट ऐका.
खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे. अहो ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलंच हो, आमचं तर वाटोळच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.
ऐकले? यातलं मला काय महत्वाचं वाटतंय, ओबीसीची फसवणूक ओबीसीच्या नेत्यांनी केलेली आहे, शरद पवारांनी नाही. हा, ओबीसीची फसवणूक ओबीसीच्या नेत्यांनी केलेली आहे. आपण असं गृहीत धरू, ओबीसीचे जुने नेते छगन भुजबळ, गोपीनाथ मुंडे, आताचे नवे आपण गृहीत धरायचे नाहीत, गोपीनाथ मुंडे, ते राठोड, वडेट्टीवार, अजून वेगवेगळे वेगवेगळे नास फरांदे, अशी वेगवेगळी ओबीसीची नेते होतील. या नेत्यांनीच ओबीसींना फसवलंय असा दावा जरांगेंचा आहे. म्हणजे ते ओबीसींना सूचित करू इच्छितात की तुम्ही ज्यांच्या मागे जात आहात ते तुम्हाला फसविणारे आहेत. निशाणा तुला कळला ना? ओबीसीच्या नेत्यांनी तुम्हाला फसवलंय म्हणून ओबीसीच्या नेत्यांच्या नादी लागू नका. आता पुढचा इशारा, ते म्हणाले ज्यांनी दिलं त्यांचे तरी उपकार माना. ऐका ना,
अहो ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला.
ऐकलं? कोणी दिलं? आमचं वाटोळं करून पवारांनी दिलं. समजा आमचं वाटोळं करून पवारांनी दिलं. ऐका,
आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा.
ऐकलं? आता पुढचं वाक्य आहे पवारांचे तरी उपकार माना.
अहो ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.
ऐकलं? हा, म्हणजे शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर नुसार कुणाचं आरक्षण काढून नाही, त्यावेळेला कोणालाही आरक्षण नव्हतं, मर्यादा वाढवली होती आणि ती मर्यादा वाढवून ओबीसीच्या आरक्षणामध्ये वाढ केली. शरद पवारांनी खरं तर ओबीसीला एकत्र ठेवलं नाही, तुकडे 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 केले. ब्रिटिश नीती, भटके विमुक्त, भज ड भज काय, हेच भज त्याच भज, नुसतेच ओबीसी, भटक्या विमुक्त जाती, एन टी, असलं काय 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 केलं आणि वर्गवारी करून ओबीसीच्या एकूणच वर्गात वाढ केली.
टक्केवारीत वाढ केली. म्हणजे हे टक्के मराठा समाजाकडे होते, त्यांचे काढले, उचलले, ओबीसीला दिले असं नव्हे. उपलब्ध साधनांच्या पैकी उपलब्ध म्हणजे हा पेन अमक्याचा होता आणि मला दिला असं नाही, हा इथे होता, तो अनक्लेम्ड होता, तो दुसऱ्याला दिला, कुणाचं काढून नाही दिलं. त्यामुळं फक्त यामुळं एक घडलं की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीची मागणी आल्यानंतर जी स्पेस शिल्लक होती ती गेली. त्यामुळे जरांगे म्हणतात ते आमचं होतं, आम्ही तिथे बसू शकलो असतो, ते आमचं काढलं आणि ओबीसीला दिलं. ओबीसीनी शरद पवारांचे उपकार मानावेत आणि शरद पवारांच्या पाठीमागं उभं राहावं असा मनोज जरांगेंचा ओबीसींना संदेश आहे. शरद पवारांच्या वरती टीका नाही हा, लक्षात ठेवायचं. कारण शरद पवार साहेब असा उल्लेख केल्याशिवाय जरांगे बोलत नाहीत. ताजं ताजं नंबर एक
पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब.
ऐकलं, नंबर दोन
शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघता या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या थोडी.
ऊर्जा,
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून?
नंबर तीन
यामध्ये जाणते राजे आहेत, मराठा समाजाचे सर्वोच्च मोठे नेते.
पवार साहेब जाणते राजे आहेत, नंबर चार निषेध करताना सुद्धा पवार साहेब.
अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकरण ठेवलं येईनी.
एवढ्या वेळेला बोलल्या साहेब बोलत असणारे जरांगे टीका साहेब म्हणून करत नसतात, टीका करताना ते ब ब ची बाराखडी वापरत असतात. त्यामुळं पवारांच्या वरती टीका केली म्हणून पवारांचं फाटलं हा नरेटिव्ह मीडियानी पसरवायचा नाही. हा हा नरेटिव्ह मीडियानी पसरवायचा नाही. जरांगेनी ओबीसींना विनंती केली आहे, सूचना केली आहे की तुमचं भलं पवारांनी केलंय, पवारांच्या मागं जा, आमचं वाटोळं पवारांनी केलंय असं भासवण्याचा प्रयत्न करतायत. केलंय खरं, पण जरांगे भासवण्याचा प्रयत्न करतायत. हे सूत्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे. निशाणा तुला कळला ना ओबीसी? नमस्कार.